Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
पत्रकारी क्षेत्रात दिलेल्या मोलाच्या योगदानाबद्दल शिवस्वराज्य न्यूजचे प्रतिनिधी नितीन इंगळे यांना इंडियन एक्सलन्स अवॉर्ड दोन हजार पंचवीसने सन्मानित करण्यात आले. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त मलकापूर येथे आयोजित विशेष कार्यक्रमात हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून व दीपप्रज्वलनाने झाली. यानंतर दैनिक अहिल्याराजच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात महाराष्ट्रभरातून आलेल्या पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. यावेळी शिवस्वराज्य न्यूजचे प्रतिनिधी नितीन इंगळे यांना पत्रकारितेतील उल्लेखनीय कार्याबद्दल गौरवण्यात आले. समाजातील विविध समस्या, स्थानिक प्रश्न तसेच सामाजिक भान जपत केलेले लेखन व पत्रकारितेतील प्रामाणिक कार्य यामुळे त्यांना हा सन्मान प्रदान करण्यात आला. कार्यक्रमात मलकापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक साहेब, हिंदी मराठी पत्रकार संघाचे पदाधिकारी, विविध क्षेत्रातील मान्यवर, सामाजिक कार्यकर्ते, शिक्षक, क्रीडा क्षेत्रातील प्रतिनिधी, विद्यार्थी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात विविध सामाजिक, शैक्षणिक, साहित्यिक व क्रीडा क्षेत्रातील मान्यवरांनाही इंडियन एक्सलन्स अवॉर्ड दोन हजार पंचवीस देऊन सन्मानित करण्यात आले. या सन्मानामुळे नितीन इंगळे यांच्या कार्याला नवी दिशा लाभेल व नव्या पत्रकारांसाठी ते प्रेरणास्थान ठरतील, असे गौरवोद्गार यावेळी मान्यवरांनी काढले. आरंभ पर्व न्यूजकरिता जिल्हा प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.